माझं एकच मत आहे की शिंदे साहेबांची जी काही राजकीय बोट आहे ती जड झालेली आहे क्षमतेच्या बाहेर जायला लागलेली भाजपचं तसंच झालंय दादांचं जा तसंच झालंय जे लोकांच्या हितासाठी लढणार आहे ते मात्र या बाजूला या पक्षाच्या या सरकारच्या विरोधात तिथे लढत आहेत अशात दंगेकर सारखा सामान्य लोकांचा कार्यकर्ता जर जा आज सत्तेत जाण्यासाठी तिथं जर जा एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करत असेल विचार बदलत असेल तर ज्या वेळेस ते निवडून आले होते लोकांनी त्यांच्याकडे एका विचाराला बघून निवडून दिलं होतं त्या विचाराला कुठं तरी गद्दारी होईल असं माझ्यासारख्या वाटतं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत याच्या खोलात जाऊन आपल्याला काय सांगता येणार नाही का, का शेवटी विरोधात राहत असताना सगळ्यात काही चांगल्या गोष्टी असत नाहीत माझ्या कारखान्यावर आता कारवाई सुरू आहे माझ्या विरोधात तिथं कारवाई सुरू आहे बरंच काय माझ्या विरोधात तिथं चाललंय पण शेवटी विचाराला पक्क राहणं पण तितकंच महत्वाचं का राजकारण वर्षा वर्षा हे तीन चार वर्ष जरी आपण करत नसतो पण पुढच्या तीस चाळीस वर्षा जरी करत असतो त्यामुळे माझी विनंती आहे दंगेकर साहेबांना की तुम्ही थोडस विचाराकडे थोडं बघा संघर्षाची भूमिका ठेवा पुढचा काळ हा विचाराचा आहे चांगल्या लोकांचा अभिमानाने आम्ही सर्वजण घेऊ पण आज फक्त सत्तेत जाण्यासाठी आपण नाराज आहो हे दाखवण्यासाठी तुम्ही जो विचार बदलत असाल तर मग उद्या जाऊन लोक सुद्धा आपल्या पाठीशी राहणार नाही याची दक्षता याचा विचार हा दंगेकर साहेबांनी करावा अशी विनंती